आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
गटातला 70% तरुण हा मोदीला परमेश्वर मानतो, कारण ते स्वतःचं जे पुढचं भविष्य आहे, स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी तो मोदी साहेबांकडे आशेनं बघतो. आणि ह्या ठिकाणी किती सभा झाल्या, कोणी झेंडे लावले, कोणी काय केलं, ह्याच्यापेक्षा त्यानं ठरवलेलं आहे यावेळेस तिसऱ्यांदा आज की बार 400 पार हा जो संदेश आहे तो ह्या तरुणांनी 18 ते 29 वयोगटातील तरुणांना संपूर्ण देशाला दिलेला आहे. आणि तुम्हाला 4 जूनला ज्यावेळेस मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला 400 पार आकडा झालेला दिसेल आणि परत एकदा विश्वनेते नरेंद्रभाई मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेले दिसतील.
पंढरपूरच्या करवाढी करमाफीचा मोठा मुद्दा आपण रद्द केला सीएम साहेबांनी, पण सीओने तसा प्रतिसाद दिला नाही. आचारसंहितेनंतर सीओला धडा शिकवा आपण हा मुद्दा काय?
नाही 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 नाही, दिला प्रतिसाद. तो कुठं झाली तेव्हा अंमलबजावणी केलेली आहे. अंमलबजावणी केली ज्यावेळेस महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी बसतो आणि ह्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती बघता ह्या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य नागरिकावरती होणारी करवाढ आणि त्याचं मोडणारं कंबरडं हे कुठेतरी लक्षात आणून दिल्यानंतर तात्काळ माझ्या CM साहेबांनी आमच्या ज्या पत्रावरती इमिजिएट इंडॉर्समेंट दिली आणि त्या ठिकाणी तात्काळ फोन करून सुद्धा सांगितलं ही करवाढ ह्यावेळेस होणार नाही. त्यामुळे विषय
देशात मोदींचं पुन्हा सरकार आलं तर हुकुमशाहीकडे देश जाईल असं काँग्रेसकडून आरोप केला जातोय.
असे प्रस्थापित म्हणतात. आलं लक्षात? 44 कोटी जनता, त्याच्यामध्ये हे आतले काँग्रेसवाले सुद्धा आहेत, त्यांना तसं वाटत नाही. आलं का लक्षात? नरेंद्र मोदी हे फकीर आहेत, वैराग्य जीवन जगतात आणि असा माणूसच देशाला आज जागतिक लेवलवरती विश्वनेता म्हणून ही विरोधी घेऊन मिळू शकतो, एवढंच मी तुम्हाला ठामपणे
राजकीय प्रस्थापितांचं भाजपनं पुनर्वसन राजकीय केलं होतं आणि ते आता पुन्हा भाजपच्या विरोधात गेलेले आहे.
या ठिकाणी भाजपमध्ये कुठलंही तोंडोळा बघून, कुठला चेहरा बघून हा प्रस्थापित हा संस्थांनी बोन केलं जात नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही बघितलं असेल, राम सातपुते ऊसतोडीचा एक मुलगा आज त्या ठिकाणी कुठलाही चेहरा नाही किंवा काही नाही, त्या ठिकाणी हे लोकसभेचं तिकीट त्याला दिलं जातं आणि ही संपूर्ण आम जनता आज नरेंद्र भाईकडे बघून त्या ठिकाणी या माझ्या राम सातपुतेला सभागृहात पाठवायचा निर्णय घेते. ह्याच्यापेक्षा ट्रान्सपरंट आणि सर्वसामान्यांना कुठेतरी एक स्टेजअप करायचं ही पॉलिसी इतर कुठल्याही पक्षामध्ये नाही, हे ठामपणे तुम्हाला.
सावंत म्हणतो जिल्ह्यातील प्रस्थापितांना शिंदे साहेब. असं वाटतं सावंत बंधू जिल्ह्यातील जे प्रस्थापित पुन्हा एकदा पुढे यायला लागले.
सावंत बंधू हे निमित्त आहे, आलं लक्षात? हे जे सर्व काही राजकारण करतं, जे चाललेलं आहे, मी मगापासूनही सांगतो, आता परत रिपीट करतो, जो तरुणांचा देश आहे, 18 ते 29 वयोगटातला, स्वतःचं भविष्य अधोरेखित करण्यासाठी ह्या देशाला
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.